नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilch prem या मालिकेचा. काव्याची मैत्रीण घरी आलेली असते आणि काव्याने फ्रूट सॅलड बनवलेलं असतं. तर ते फ्रूट सॅलडची वाटी मानिनीच्या हातात असते. तेवढ्यातच पार्थ येतो. त्याला कळतं ते फ्रूट सॅलड काव्याने बनवलं आहे ते. तो लगेचच म्हणतो, वाह, काव्याने फ् बनवलेलं फ्रूट सॅलड, मला भूक लागलेलीच होती. काव्या ते ऐकून खूपच खुश होतो. पार्थ म्हणतो, दे आई. मानिनी पार्थकडे बघते आणि वाटी त्याला देण्याऐवजी खाली सोडून देते. सगळं फ्रूट सॅलड खाली पडतं. पार्थ मानिनीकडे आश्चर्यानेच बघत असतो आणि काव्या पण शॉक होते. तर मानिनी रागानेच काव्याकडे बघते. नंतर काव्या रूममध्ये येते. तिच्या मैत्रिणीला म्हणते, आज पार्थच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांना त्रास झाला, हे बघून मला काहीच वाटणार नाही का? काव्या पार्थच्या काळजीत खूपच कासावीस असते. तिची मैत्रीण काव्याला म्हणते, कोणत्या हक्काने? काव्या म्हणते, अगं कोणत्या हक्काने म्हणजे काय, मी त्यांची बायको. आणि मध्येच तीच बोलायचं थांबते. तिला लक्षात येतं ती काय बोलली ते. आणि आता खरंच काव्या मनापासून पार्थचा विचार करते. तर मानिनीचा संशय वाढतच चाललाय. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.